Brought to you by Chitale Bandhu.
Ahmedabad विमान दुर्घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर. विमानाच्या टेक ऑफ नंतर 50 सेकंदांमध्ये होत्याचं नव्हतं. विमान जमिनीवर धडकताच मोठा स्फोट होऊन धुराचे लोट. अहमदाबादच्या मेघानीनगरमध्ये भीषण विमान दुर्घटना. लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळलं. दुर्घटनास्थळी युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू. अहमदाबादमधील अपघातग्रस्त एअर इंडियाच्या विमानातील सर्व 242 प्रवासी दगावल्याची भीती, असोसिएटेड प्रेसची माहिती. अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान सिव्हिल रुग्णालयावर कोसळलं. विमान कोसळलेल्या भागातील काही एमबीबीएसच्या विद्यार्थ्यांसह 20 ते 25 जणांच्या मृत्यूची भीती. अहमदाबादमधील अपघातग्रस्त विमानातील प्रवाशांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी, रुपाणींचा मृत्यू झाल्याची एकनाथ शिंदेंची माहिती. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह अहमदाबादेत दाखल, घटनास्थळाची केली पाहणी, हॉस्पिटलमध्ये जात रेस्क्यू ऑपरेशनबद्दलही घेतली माहिती. अहमदाबादच्या विमान अपघातात एक प्रवासी बचावल्याची माहिती. 11A सीटवर एक व्यक्ती जिवंत सापडल्याची पोलिसांकडून माहिती. तर तिकीट रद्द केल्याने अहमदाबादमधील शावजीभाईंचाही जीव वाचला. अपघात झालेल्या एअर इंडियाच्या विमानात 10 क्रू मेंबर्स, 2 मराठी कर्मचाऱ्यांचा समावेश, तर पायलट सुमित सबरवाल मुंबईच्या पवईचा रहिवासी असल्याची माहिती. दुर्घटनाग्रस्त विमानातील क्रू मेंबर अपर्णा महाडिक या सुनील तटकरेंच्या नातेवाईक, तर मैथिली पाटील देखील महाराष्ट्राचीच रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती. अहमदाबादमधील विमान दुर्घटनेमुळे 242 कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर, हृदय पिळवटून टाकणारा नातेवाईकांचा आक्रोश. मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी आता नातेवाईकांना करावी लागणार DNA taste. अहमदाबादमध्ये विमान दुर्घटनेनंतर आजूबाजूच्या परिसरातील इमारतींचं नुकसान, गाड्याही जळाल्या, जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. अहमदाबादमधील दुर्घटनेनंतर अमेरिकेतील शेअर बाजारात बोईंगचे शेअर्स कोसळले. न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजमध्ये बोईंगला फटका, 8% शेअर घसरला, $10 बिलियन मूल्य खालावलं.